आहे का नाही?
हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचे नाव आहे Akhade Usha. तर आज ते जवळजवळ एक महिन्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि आजचे कारण असे आहे की गौराई निमित्त मी आज व्हिडिओ अपलोड करणार आहे, परंतु गौराई मी न बसवता मी जाणार आहे दुरूनच गौराई पाहण्यासाठी आमच्या कॉलनीमध्ये आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी त्या गौराई. मी नाही गौराई बसवल्या, कारण की पाच सप्टेंबर या दिवशी आम्हाला सुतक पडलेले आहे आणि सुतकामुळे आम्ही गणपती बाप्पांची देखील स्थापना केलेली नाही आहे. त्या गौराई देखील नाही बसवलेल्या, कारण पंधरा तारखेला म्हणजे संडेला आमचं सुतक पेटणार आहे, म्हणजे दहावा दिवस असतो त्या दिवशी आमचं सुतक पेटणार आहे. त्यामुळे गणपती बाप्पाची देखील आम्ही स्थापना केलेली नाही आणि गौराई देखील बसवणार नाही आहेत. तर मी आम्ही गौराई दसऱ्याच्या आदल्या दिवशी बसवणार आहोत. तर चला, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गणपती बाप्पा सॉरी गौराईच्या आमच्या कॉलनीतील गौराई कशा प्रकारे बसवलेल्या आहेत, तर ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर पहा मग आजचा व्हिडिओ कसा वाटतो ते.
घरात राहते तर देवाने एवढं मोठं दिलं तर मोठ्या मोठ्या, पण त्या घेतल्या, ह्यो ख्या घेतला असं झालं.
मी म- राशी हे मांडल्या तर आता येऊन गेल्या सगळ्या, तुम्ही नाही आलं ते आता.
खरं ये ये ये, बरं आहे काय राशी म्हणल्यावर लक्ष्मीच आहे.
मग आमची तीच लक्ष्मी, आम्हाला ह्या उभाराची लक्ष्मी नाहीच आहे आम्हाला, गोपीचीच लक्ष्मी आमची.
हो, हाय हाय हाय.
साक्षी कोण नाही का घरात? रांगोळी मी म्हणते पोरीच काय किती एक.
पोरगी कुठली? कोण नाही
पोरगी ती झोपली आता. आमच्या आईच्या त्यांच्या तिकडे जायचं तिला.
या की. या आला आला.
हो बघा बाई, इतका सुंदर हे तरी बी नको टाकू.
हो, तिघी सेम दिसायला.
कस काय हाऊस कस काय कमी झाली वहिनीची?
हो.
होय सुनीता वहिनी, हाऊस कमी कमी झाली, नको टाकायचं.
छान केले म्हणलं, सगळं बाहेरचं बघून सगळं करून तिचीच कमाल आहे सगळं करीत जिथले तिथं.
मी तितक्या जवळ नाही, तेवढ्या जवळ जाऊ का?
नाही जाता येते.
बघ ते तुझं बाळा तिकडे आणि मी हे काढ, ते एवढ्या जवळ कशाला इतक्या जवळ.
जा पण बघ की. नाही हे होत. हा.
खरं नाही, ते आल्यानंतर मग ते गोळा करू आपण आणि मग मग जाते नंतर मी.
हा, बघितलं हे असं. बरं बरं, बघ त्यांना फोन करून सांगते. या समय घेतल्या या वर्षी.
अगो बाई,
कितीला बसल्या? कितीत बसले का? पाच हजार एकशे वीस रुपयाच्या साड्या घेतल्या, ताट पण घेतले.
बघितलं का? खूप सुंदर आहेत की, किती छान वाटायले,
ताट ताट पण घेतले. हा उसा ना, हा पितळाच्या.
पितळाचे आहेत ना मग?
लयच मस्त वाटायलेत ना.
पाच हजार किती?
छान.
एकशे वीस. आणि ताट दोन, ताट चार वाट्या, दोन ग्लास.
पितळाचे ते कितीला?
हा, सगळे मिळून सात हजार नऊशे रुपये लागले.
ताटन समय म्हणून खरं.
हा हो, ते आता आलोकची मम्मी ते, हा त्यांना
बाई सुवर्णा जाड बी मग रोजची सवय.
हां
माहिती ना आता.
छान बसवलं. समय तर दृष्टी लागून समय वाटत.
हीच लाइटिंग आतून असते तर अजून भारी वाटत.
स्टिकर नाही काढले समयाचे, काही नाही.
हीच लाइटिंग आतून असते तर अजून लय चमकलं असतं.
आतून आता दुसऱ्या वेळेस काय करतो, आतून लाईट ते हा आतून टाकायची बाहेरून.
हो, लय चमकलं असतं अजून. हम्म. ते आतून टाकली का त्यांचे चेहरे हे सगळं आहे का ते चमकते.
ताटामध्ये वाट्यात का? ताटामध्ये वाटे आणि काय ग्लास का?
ग्लास येतं, चार वाट्या दोन ग्लास.
हो मस्त बसले सात हजार.
नऊशे रुपयाला एक ताट येते.
हो हो.
ते ताट आणले. हा, जेवायला
हम्म पितळे ताट.
पितळाचे ताट वाट्या म्हणते ना
महालक्ष्मीला दोन.
आई महालक्ष्मीला मेकअपची पेटी पण ठेवली बघ ती.
ग्लास.
हा मग शृंगार मग आता मेकअप करायला.
<laughs> शृंगार पेटी.
हम्म.
हो
आरती करून झोपलंच होतो.
आय
हो, आ- आलं ना.
आता आम्ही बघून येतो.
हो ये.
चालू हो. हं? काय माहिती
आपण तिकडे गेलो असतो नानाच तिकडे त्यावेळेस आईच्या तिकडे गेलो होतो आम्ही.
हा हा हा, हो बरोबर आहे.
नाही तर मग ठेवली का कुचित असतो ना, पण आवाज आला नाही तिकडे, त्याच्यामुळे आवाज नाही आला.
हम्म हम्म.
हो चला. हम्म.
मावशी.
राम राहतात मम्मी तुझ्या मावशीला राम राहतात.
मग गावात गेल्यावर मग जमायची का तिकडं उशीर?
काय बोलायचंय, कुठं बोलायचंय साक्षीकडून शिकावं. मावशीले राम राहते आता.
हा. ये ये इकडे ये.
आम्हाला सुतक आहे, फक्त बघत आहे लांबून.
सुतक आहे. असं.
हां, छान बसवलं तर.
छान करते ती. आणि पुन्हा साक्षीबाई हुशार अजून आली हाताखाली लेकरा जरा पोरगी असल्यावर वेगळंच आहे.
रांगोळी साक्षीनेच काढली असेल ना साक्षी?
मग
साक्षीनेच काढले.
किती सुंदर रांगोळी काढली.
किती सुंदर काढली. हा
पिकॉक मोरपंखी कलर द्यायचा ना बाळा पिसाऱ्याला.
थोडा थोडा दिलाय ना.
हो बघ. हा
हां, नाही ते समोर आलाय मोरपंखी ना त्याला बॉडीला त्याच्या. मस्त काढले.
ते पांढरं आहे का तिथं पाहिजे होता मोरपिसा नाही का ते हे नाही ते.
हां हां, पांढरा आहे तिथंच,
हा तिथं
ते मोबाईल
बरोबर.
पाहिजे होता.
मध्ये बघून काढले तिने.
हां, पण छान काढले की ते पण आलं पाहिजे ना.
तिथं जसा कलर होता तसा.
हां, तसं केलं तिनं.
हं.
कधी कधी त्यांचं कुठेतरी चाललेलं नसतं तेव्हा आपण चालवायचं असतं.
<laughs> काय येतो.
<laughs>